नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गांधीनगरमधील व्यापारी सर्वात जास्त कर शासनाकडे भरतात, पण म्हणावा तसा गांधीनगरचा विकास झाला नाही. हैदराबादच्या धर्तीवर गांधीनगरचा विकास करण्यासाठी महायुतीचे उमेदवार अमल महाडिक यांना आमदार म्हणून विधानसभेत पाठवा, असे आवाहन खासदार धनंजय महाडिक यांनी केले. ते गांधीनगर इथल्या कोयना कॉलनीमधील कॉर्नर सभेत बोलत होते. त्याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या कोयना कॉलनीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने महायुतीचे उमेदवार अमल महाडिक यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभेचे आयोजन केले होते. यावेळी बोलताना खासदार धनंजय महाडिक म्हणाले, गांधीनगर ही पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी कापड बाजारपेठ आहे. या गांधीनगरमधील व्यापारी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात जास्त कर शासनाकडे भरतात, पण गांधीनगरला अनेक समस्यांनी घेरले आहे. हैदराबादच्या धर्तीवर गांधीनगर हायटेक सिटी करण्यासाठी अमल महाडिक यांना आमदार म्हणून विधानसभेत पाठवा. दोन हजार चौदा नंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारने देशामध्ये आमूलाग्र बदल केले. त्याचबरोबर महाराष्ट्रात दोन हजार बावीस साली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारने लोककल्याणकारी योजनांचा धडाका लावला. अमल महाडिक हे आमदार नसतानाही त्यांनी अकराशे कोटी रुपयांचा निधी कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासामध्ये मोठा हातभार लावला आहे. दक्षिण मतदारसंघाबरोबरच कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासाच्यासाठी अमल महाडिक यांना आमदार म्हणून निवडून देणे ही काळाची गरज आहे. यावेळी विजय महाडिक, तानाजी भोसले, हेमलता माने, पूनम परमानंदानी, रितू लालवानी, सुनील निरंकारी, मनोज आडवाणी, कृष्णात हेगडे, शंकर अछडा, किसन वधवा यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत सदस्य रवी मलानी, दीपक जमनानी, लक्ष्मी धामेजा, रीना अवघडे, सरिता कटेजा, मनोज बचवानी, सुशांत महाजन, अमित बठेजा, बेबू बठेजा, श्रीचंद पंजवानी, विनोद आहुजा, विक्रम मोहिते, बंडू सुद्रानी, राजू टोमके, भारत कांबळे, पूजा कांबळे, विद्या पाटील, उमेश तुपे, अविनाश पाटील, बापू हुले, कमलताई हेगडे, चांदनी पिंजर, अजय आहुजा, राहुल चंदवानी, सतीश मांडवकर यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
होतं. चुकून गेलो त्या कळपात आणि माझी चूक कळल्यानंतर मी परत आलो आपल्या कळपात.
लाडकी बहीण योजना जे मुख्यमंत्र्यांनी आपल्याला महायुतीने आपल्याला दिलेली आहे त्याबद्दल आमचे मुन्ना साहेब आपल्याला हक्कानं बोलले. एखादी बहीण जर चुकत असेल, एखादी बहीण जर चुकत असेल तिला बोलण्याचा अधिकार आहे ना आमच्या भावाला, का नाही? तर मला सांगा, तुम्ही महिलांचा सन्मान म्हणता, तुम्ही महिलांचा सन्मान म्हणता, महायुतीचे आमचे जे मुख्यमंत्र्यांनी जे योजना केली आहे त्यांना सर्वांचा लाभ झालेला आहे. एवढं पोटात दुखायला महा आघाडीला कशाला पाहिजे होतं, महाविकास आघाडीला? अरे मोठे मोठे नेते तुम्ही, अहो काय बोलताय तुम्ही? अरे आमचे भाऊ आहेत ते, आम्हाला त्यांचा नाही अपमान वाटला, मग तुमच्या पोटात दुखायची काय गरज होती का? अहो किती घाणेरडं राजकारण हे तुमचं, अहो किती टार्गेट करायचं आमच्या भावाला? आम्हाला नाही, आमच्या महिलांना आणि आम्हाला नाही अपमान वाटलेला, तुम्हाला एवढा अपमान वाटायची गरज काय होती? मला एवढंच सांगायचंय, ह्यांनी नुसतं आश्वासनं दिलेली आहेत. आणि महिला काँग्रेस, महिला काँग्रेस, महिला काँग्रेस, अरे काय ते महिला काँग्रेस? काँग्रेसच्या कमिटीमध्ये पाऊल ठेवला की तुम्ही अपमान करता, पान उतारा करता त्या महिलेचा, आणि आम्हाला सन्मानाची भाषा शिकवता. मला इतकंच सांगायचंय, आम्ही खूप सहन केले तुमचं, आता सहन नाही करणार आणि प्रत्येक गोष्टीला तुमचं प्रत्युत्तर देणार. कारण प्रत्येक महिलेनं लाडक्या बहिणीची बहिणीच्या योजनेचा लाभ घेतलेला आहे. साहेब, मला इतकंच सांगायचं आहे की म्हसोबा माळ कोयना कॉलनी सर्वे पूर्णपणे केलेला आहे, प्रत्येक घरात त्याचा लाभ मिळालेला आहे. पंधराशे म्हणजे काय त्यांच्यासाठी खूप लाख मोलाची गोष्ट आहे. अहो महिन्यासाठी पाचशे रुपयासाठी आमची बाई भांडी घासते, आज तिला घरात बसून पंधराशे रुपये येतात की हो. कुठला भाऊ एवढा करतो सांगा ना. आणि आमच्या भावाला म्हणजे आमच्या मुन्ना साहेबांना तुम्ही टार्गेट करायचं सोडा, कारण ते आम्हाला वाईट काय बोललेले नाही, आम्ही चुकीच्या रस्त्यानं चाललो होतो त्यामुळे ते बोलले तुम्ही चुकीच्या रस्त्यानं जाऊ नका, कारण तो नुसते आश्वासन मिळणार आहे आणि भावाला तो अधिकार आहे. जर एखादी बाई चुकत असेल तर तिला बोलण्याचा अधिकार आहे आणि आम्हाला त्याचा अपमान वाटलेला नाही.
अहो मोठे मोठे नेते म्हणता, आणि ज्या वेळेला एखादी महिला किंवा महिला झोपडपट्टीच्या महिला असतील आमच्या, गरीब असतील बरे पण स्वाभिमानी आहेत, ज्या वेळेला रक्षाबंधनला तुमच्या दारात आल्या होत्या त्या तुम्ही वरती होता आणि खाली तुम्ही सिक्युरिटीला सांगताय की मी आहे पण यांची भेट देणार नाही म्हणून सांगा. त्या सिक्युरिटीला आम्हाला म्हणजे आमच्या महिलांना जावा जावा म्हटले, साहेब तुम्हाला भेटणार नाही. अहो कसला हा पैशाचा माज म्हणते मी तुम्हाला, तर गरीबाच्या दारात तुम्ही येऊ नका मतदान मागायला. मला इतकंच सांगायचंय, आमचे मुन्ना साहेब खरंच चांगले आहेत, खरंच म्हणजे खरंच चांगले आहेत. मी त्यांच्या काँग्रेस पक्षापासून त्यांच्याबद्दल बोलत होतो, पण कधी त्यांना वाईट वाटलं नाही. मेंढरू चुकलंय आपलं एवढंच म्हणायचे, आणि चुकलेले मेंढरू परत कळपात आले साहेब. आता नाही ऐकायचं, आता लागू दे कुठं लागतंय तिथं, आधी मी नाही ऐकायचं. फक्त आता मला एवढंच सांगायचंय, आमचे मुन्ना साहेब एक बहीण म्हणून आम्हाला बोललेले आहेत, आम्हाला त्याचा अपमान वाटलेला नाही.
वहिनी साहेब, मी तुम्हाला थोडं थांबवते. आपण मुन्ना साहेबांना ऐकूयात का?
काँग्रेसला आपण मतदान करत आलो गेले पूर्वी. कारण का पंडित जवाहरलालजी नेहरू असू देत, स्वर्गीय इंदिराजी असू देत, राजीवजी असू देत, मनमोहन सिंगजी असू देत, आता सोनियाजी आहेत, राहुलजी आहेत, या सगळ्यांनी आपल्याला एकच स्वप्न दाखवलं की हमें चुनके दो, हम गरिबी हटाएंगे. आणि गरिबी हटाएंगे म्हणजे आपल्या सगळ्यांचा आवडता विषय, गरिबी हटाएंगे म्हणजे दनादन मत टाकायचं आपण. परंतु गरिबी काय हटली नाही, कारण त्या काँग्रेसच्या नेत्यांचं पोटच कधी भरलं नाही. भ्रष्टाचार अनेक अनेक आकडे आपण पाहिले, दहा हजार कोटी, पन्नास हजार कोटी, दीड लाख कोटी, टू जी घोटाळा, थ्री जी घोटाळा, फोर जी घोटाळा, स्पेक्ट्रम घोटाळा, चारा घोटाळा, कोळसा घोटाळा, म्हणजे घोटाळे ऐकून ऐकून डोळे विस्फारायचे आपले, कान असे बधीर व्हायचे, एवढे घोटाळे आपण सगळ्यांनी पाहिले. परंतु दोन हजार चौदा साली आपण सगळ्यांनी देशामध्ये त्या देशाची कमान आपले प्रधानमंत्री आदरणीय मोदींच्या हातामध्ये झाले आणि या दहा वर्षामध्ये आमूलाग्र बदल झालेला आपण पाहिला. भारत हा छोटा देश नाही, एकशे चव्वेचाळीस करोड लोक आहेत. या एकशे चाळीस चव्वेचाळीस करोड लोकांचं राहणीमान, जीवनमान सुधारणं, उंचावणं, आर्थिक स्थैर्य देणं हे सोपं नाही आहे. तुम्ही आजूबाजूचे देश बघा, बांगलादेश, श्रीलंका, पाकिस्तान, काय अवस्था आहे. एक पिठाचं पोतं निघालं तर शंभर लोक त्याच्या मागे पळतायत. महागाई वाढलेली आहे, बेरोजगारी आहे, उद्योगधंदे बंद पडलेले आहेत, लोकांची खाण्यापिण्याची व्यवस्था नाहीये. परंतु भारतामध्ये आज तसं आहे का? भारतामध्ये आपले कणखर नेते मोदीजी आहेत. गेले तीन वर्ष झालं मोफत रेशन चालू आहे आणि पुढे पाच वर्ष देणार म्हणून सांगितलं. कुठे जगात अशी योजना आहे का हो? जगात कुठे अशी योजना नाही. आरोग्याची व्यवस्था आपल्याला केलेली आहे, शिक्षणाची व्यवस्था केलेली आहे. इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटमध्ये आज जगात भारत नंबर वन आहे, जगात भारत नंबर वन आहे. ते फक्त फक्त भाजपचे मोदीजी यांच्यामुळे.
आणि त्याच धर्तीवर आज महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार काम करतंय. आपल्याला लांबचा विचार करायची गरज नाही. आपल्यासमोर दोन पर्याय, महाविकास आघाडीचा अडीच वर्षाचा कालावधी आणि महायुतीचा अडीच वर्षाचा कालावधी. ह्या पाच वर्षात आपण स्वतः पाहिलेलं आहे. दोन हजार एकोणीस ते बावीस जर आपण बघितलं तर महाविकास आघाडीमध्ये काय पाहिलं? स्थगितीचं सरकार, भ्रष्टाचारी सरकार, ब्लॅकमेल करणारं सरकार, घोटाळेबाज सरकार, अनेक प्रकल्प चालू केलेले बंद केले, अनेक प्रकल्प सुरू होऊच दिले नाहीत. एका तर उद्योगपतीच्या घरामध्ये नेऊन बॉम्ब लावला घराच्या खाली, त्याच्याकडे शंभर कोटी मागितले, लक्षात आहे का विसरला? दोन मंत्री जेलमध्ये गेले. पण दोन एक नैतिक जबाबदारी असते, एखादा मंत्र्यावर जेव्हा आरोप होतो त्यावेळी त्यांनी राजीनामा द्यायचा असतो आणि जोपर्यंत माझ्यावर आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत मी पदभार स्वीकारणार नाही. माझे आरोप मी निष्कलंक झालो तर मी मंत्रीपद भोगेन. परंतु दोन मंत्री दोन वर्षे जेलमध्ये राहिले, त्यांनी राजीनामा दिला नाही. म्हणजे एकीकडे असं आहे महाविकास आघाडी सरकार जे सन्मान्य मुख्यमंत्री अडीच वर्ष उद्धव साहेब हे मंत्रालयातच गेले नाही, असं कुठंच जगात झालेलं नाही. आणि मग दोन हजार बावीस साली ज्यावेळी सत्यांतर झालं, त्या सत्यांतर होत असताना मी पण थोडासा कारणीभूत आहे. दोन हजार बावीसची माझी राज्यसभा झाली आणि मग राज्यामध्ये सत्तांतर झालं. आणि आपण पाहिलं असेल की अडीच वर्षामध्ये हे तीन नेते आपले, सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीसजी आणि अजितदादा यांनी या राज्यामध्ये लोककल्याणकारी योजनाचा धडाका लावलेला आहे, धडाका लावलेला आहे. आणि सगळ्या क्षेत्रात तुम्ही बघा, आज इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आज समृद्धी महामार्ग झाला, अटल सेतू कॉस्टल रोड झाला, कॉस्टल रोड झाला, हे सोलापूरचे रोड झालेले आहेत, रत्नागिरीचे रोड चालू आहे, सगळं सगळं रेल्वे झालेले आहेत, कोल्हापूरचं विमानतळ झालेलं आहे, कोल्हापूरच्या रेल्वे स्टेशनला चव्वेचाळीस करोड रुपये आलेले आहेत, वंदे भारत रेल्वे सुरू झालेले आहे, शंभर इलेक्ट्रिक बसेस मिळालेले आहेत. म्हणजे भरभरून कोल्हापूरला सुद्धा देण्याचं काम या युती सरकारने केलं आणि देशभरामध्ये राज्यभरामध्ये बंद पडलेले अनेक प्रकल्प चालू केले, उद्घाटन केली. पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर या ठिकाणी मेट्रो सुरू केल्या आणि त्याचबरोबर मुंबई अहमदाबाद जी आता बुलेट ट्रेन होणार आहे ती सुद्धा एक दोन महिन्यामध्ये त्याचं काम पूर्ण होतंय. ह्याला प्रगती म्हणायची, ह्याला विकास म्हणायचा. लोक कल्याणकारी योजनामध्ये आपला कोणी हातच धरू शकत नाही. ज्याचा उल्लेख आता मानेताईंनी केला, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, तुमच्या लक्षात असेल ज्यावेळी ही योजना सभागृहामध्ये मुख्यमंत्र्यांनी घोषित केली, काँग्रेसच्या लोकांनी बाकड्यावर चढून त्याचा विरोध केला, म्हणजे दंगा केला, अशी छाती बडवत होते. अशी योजना करता येणार नाही, असे पैसे देता येणार नाही, महाराष्ट्र खड्ड्यात जाईल, महाराष्ट्राची अर्थव्यवस्था बिघडेल, काय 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 बोलले. सभागृहात काय चाललं नाही. बाहेर आल्यानंतर हायकोर्टमध्ये गेले, हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली, हे पैसे महिलांना मिळाले नाही पाहिजे. हायकोर्टाने त्यांची याचिका फेटाळून लावली, हे सरकार आहे त्याला करण्याचा अधिकार आहे. त्याच्यानंतर ते नागपूर हायकोर्टमध्ये खंडपीठामध्ये गेले, तिथे केस चालू आहे. आणि लोकांना त्यांनी सांगायला सुरुवात केली की ये होने वाला नहीं है, ये चुनाव का जुमला है. परंतु हे सगळं होत असताना ज्यावेळी प्रत्यक्षात महिलांच्या खात्यावर पैसे आले, साडेसात हजार रुपये आले का? तुम्हाला कोणाला वशिला लावा लागला? कुठल्या आमदार खासदाराचं पत्र लागलं? कुठल्या आमदाराच्या दारात जावं लागलं? थेट पैसे खात्यावर, थेट. असं कधी झालं होतं का जगात? तुम्ही इतके वर्ष आहे इथं, जुन्या आजी आहे तिथं, मला सांगा सत्तर वर्षात हे पंधराशे काय, काँग्रेसनं पंधरा रुपये तरी तुम्हाला कधी दिलेत का हो? आज या बांधकाम कामगाराच्या माध्यमातून सत्तावीस प्रकारच्या भांड्यांचा सेट दिला जातो, घर उपयोगी वस्तू दिल्या जातात. काँग्रेसनं कधी एक चमचा तरी दिला का? आणि मग त्यांच्या लक्षात आलं या महाविकास आघाडीच्या की आता ही योजना आपला सुपडा साफ करणार. मग ते काय म्हणायला लागले, त्यांनी एक जाहीरनामा काढला आणि त्या जाहीरनामामध्ये सांगितलं की आम्ही लाडक्या बहिणींना आम्ही तीन हजार रुपये देऊ. म्हणजे तुम्ही विचार करा, पंधराशे रुपये देताना राज्य दिवाळखोरीत जाते, राज्य खड्ड्यात जाते, आर्थिक शिस्त बिघडते, अर्थव्यवहार बिघडणार, राज्य दिवाळखोर होणार. मग तीन हजार रुपये दिल्यावर काय काय होणार? आणि तीन हजार रुपये कुठनं देणार, कसे देणार? हे का बोलतात? कारण त्यांना द्यायचंच नाहीये, सरकार येणार नाहीये. तुमचे जर कर्नाटकमध्ये कोण पाहुणे असतील तर फोन करून आज रात्री विचारून घ्या. कर्नाटकामध्ये एक वर्षापूर्वी विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये स्वतः राहुल गांधींनी तिथं सांगितलं की आम्ही महिलांना तीन हजार देणार, बेरोजगार युवकांना तीन हजार देणार, अंडर ग्रॅज्युएट असेल तर दोन हजार देणार, एस टी फुकट, पाणी फुकट, वीज फुकट, सगळं फुकट देणार. म्हणजे काहीच चालू नाही, कुणाला एक रुपया दिला नाही, एक वर्ष झालं सगळं ठप्प पडलेलं आहे. आणि मग हे खोटं बोलायचं, खोटं नरेटिव्ह सेट करायचं, लोकांच्या भावनांशी कसं खेळायचं हे काँग्रेसला चांगलं माहिती आहे, कारण त्यांनी अडुसष्ट वर्ष आपल्यावर राज्य केलं, अडुसष्ट वर्ष. फेक नरेटिव्ह काय लोकांना सगळ्यांना सांगितलं, संविधान बदलणार, संविधान बदलणार, संविधान बदलणार. लोक बी जरा भुलले. राहुल गांधींनी काय सांगितलं होतं लोकसभेच्या वेळेस? चार तारखेला लोकसभेच्या निवडणुकीचं मतमोजणी होणार आहे, मतदान होणार आहे. पाच तारखेला आमच्या बहिणींच्या खात्यावर खटाखट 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 आम्ही साडेआठ हजार रुपये देणार. महिला भुलल्या, पाळी लावून मतदान केलं. चार तारीख संपली, पाच तारीख उजाडली, पाळी लावून बँकेच्या दारात उभा राहिल्या. पुन्हा खात्यावर पैसे आले का? आले काय? हा, आले असतील हात वर करा, आमचं काय म्हणणं नाही, आम्हाला आनंद आहे. नाही आले. आता मला तुम्हाला सांगायचं आहे की इथं तर मात्र काँग्रेसचे खासदार निवडून आलेत, काँग्रेस बरोबर आहे, ते प्रचाराला येतील, आले की त्यांना विचारायचं की साहेब तुम्ही आता काँग्रेसचे खासदार झालाय, आमचे साडेआठ हजार किधर आहे?
पूछना पडेगा की नाही? तर बंधू भगिनींनो, या सगळ्याचा विचार आपल्याला केला पाहिजे. एकीकडे खोट, फेक नरेटिव्ह, लबाड, आणि एकीकडं सक्षमपणानं आपल्या पाठीमागं पहाडासारखं उभा राहिलेलं सरकार. लाडकी बहीण योजना आहे, लाडका भाऊ योजना आहे, तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याची योजना आहे, शेतकऱ्यांसाठी साडेसात एच पी पर्यंत वीज बिल माफ केलेलं आहे, शेतकऱ्यांना केंद्र सरकार सहा हजार रुपये देते, राज्य सरकार सहा हजार रुपये देते, खात्यावर पैसे देते. कधी दिले होते हो शेतकऱ्यांना पैसे? कधी कोणी ऐकलं होतं काही पैसे दिलेले? आज मुलींसाठी राज्यभरातल्या, हे बारकाय काय महाराष्ट्र, महाराष्ट्र राज्यामध्ये कुठल्याही मुलीला दहावी बारावी नंतर पोस्ट ग्रॅज्युएशन जर करायचं असेल, ग्रॅज्युएशन जर करायचं असेल, त्याची सगळी शंभर टक्के फी हे आमचं महायुती सरकार भरणार आहे. देशामध्ये अशी कुठं योजना आहे का? देशामध्ये कुठेही नाही आहे. काही तुमच्या मुलीला शिकायचं असू दे, B B A, M B B A, M B B S, engineering, architecture, काय शिकायचं असेल ते सगळं आमचं सरकार शिकवणार. अशा अनेक कल्याणकारी योजना महायुतीच्या सरकारनं दिलेल्या आहेत. म्हणून महायुतीला आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाची गरज आहे. बंधू भगिनींनो, या दक्षिण विधानसभा मतदारसंघाचं मला जरा कौतुकच वाटतं. तुम्ही दोन हजार चौदाला अमल महाडिकांना प्रचंड मताधिक्याने निवडून दिलं आणि दोन हजार एकोणीसला ऋतुराज पाटलांना निवडून दिलं. आता दोघांचाही कारभार तुम्ही पाहिलाय, दोघांनाही तुम्ही बघितलंय. ऋतुराज पाटील म्हणजे काय हो, चॉकलेट बॉय आहे. ते कधी दिसत नाहीत, कुठं जात नाहीत, काय बोलत नाहीत, कुणाला भेटत नाहीत. तिथं उपस्थित असणाऱ्या कुणीही मला सांगावं, ऋतुराज पाटलाचं या आमदारकीचं ऑफिस कुठं आहे कुणाला माहिती आहे का? नाही नाही. त्यांना जर भेटायचं असेल तर नंदीला आधी भेटायला लागते. नंदी कोण माहिती आहे ना? त्यांच्याकडे जायचं, त्यांना व्यथा मांडायच्या, त्यांना समस्या सांगायच्या, त्यांना निवेदन द्यायचं. आमदाराला कोणी भेटायचं नाही, कारण आमदार म्हणजे लॅविश, आमदार मोठे आहेत, ते गाडी बिडीने फिरत नाही, ते हेलिकॉप्टरनं फिरतायत. म्हणजे फिरावं काय अडचण नाही, पैसेवाले. लोकांच्या समस्या त्यांना कशा समजणार, लोकांच्या अडचणी त्यांना कशा समजणार? आणि या पाच वर्षामध्ये त्यांनी या मतदारसंघाकडे पूर्णपणानं दुर्लक्ष केलेलं आहे. हे मी सांगायची गरज नाही, तुम्ही स्वतः अनुभवताय. पाच वर्षामध्ये काही केलं नाही, बोर्ड मात्र ती निळी निळी मोठी मोठी लावली बघा. काय तरी क्यू आर कोड स्कॅन करा, किंवा क्यू आर कोड स्कॅन केला, दोन कोटी, पाच कोटी, दहा कोटी, पंधरा कोटी, वीस कोटी. अहो ते सांगोडे गाव एवढंच, दोन हजार मतदान, एकोणीस कोटीचा बोर्ड लागलाय. मी तिथं उभा राहिलो, बोर्ड काय भानगड आहे? क्यू आर कोड स्कॅन केला, रत्नागिरी हायवे आठ करोड रुपये. म्हणजे रत्नागिरीच्या सांगोड्यामध्ये कसं काय आलं? म्हणजे केंद्र सरकारच्या सगळ्या योजना, आमच्या महायुतीच्या सगळ्या योजना ह्या ह्यांच्या बोर्डावर. आणि मग लोकांच्या मधून रिॲक्शन आली, सगळे क्यू आर कोड स्कॅन गायब.
खरे काय बंदच, ते भानगडच नाही. जाहीरनामा एक ऋतुराज पाटलांनी दोन हजार एकोणीस साली जाहीर केलेला होता की मी एक सुशिक्षित युवा आहे, मी अमुक आहे, मी समृद्ध आहे, तमुक आहे आणि मी निवडून आलो तर मी अमुक अमुक गोष्टी करेन. आता जाहीरनामा म्हणजे आपला वचननामा असतो, संकल्प असतो, परंतु त्या जाहीरनाम्यामधलं बा पट्ट्याने एक बी काम केलं नाही. आणि तो जाहीरनामा त्यांच्या वेबसाईटवर होता. दोन महिन्यापूर्वी त्यांनी जाहीरनामा बी काढला. काय करणार आम्ही? I T park करणार, आम्ही अमुक करणार, कोल्हापूरला स्मार्ट शहर बनवणार, कोल्हापूरला अमुक करणार. काहीही केलं नाही. केलं असेल तर कुणी उठून मला सांगा. आणि मग याच्या विरोधात अमल महाडिक साहेब उभे आहेत, जे अतिशय नम्र, सौम्य, कुणी हाताला पडून घेऊन गेले तर अमल महाडिक गेलेच, बरोबर आहे का नाही? अतिशय नम्र, कधी मगरूर नाही, घमेंडी नाही. आणि सत्ता नसताना या अडीच वर्षामध्ये, पाच वर्ष म्हणणार नाही मी, सत्ता नसताना सुद्धा अमल महाडिकांनी या मतदारसंघामध्ये अकराशे करोड रुपयाची कामं केली. अकराशे करोड रुपये. कारण ते त्याच्या डोक्यामध्ये, अमल महाडिकांच्या डोक्यामध्ये विकास सोडून काय नसतं. ते उठल्यापासून झोपेपर्यंत कधी मी मला जरी भेटायला आलं तर ते ते दुसरंच काय सांगणार. म्हणलं घरात आलाय, मी तुझा भाऊ आहे, चहा घे, काय तर लाडू खा, दिवाळी आहे, फराळ खा. ते डोक्यात काय नाही त्याच्या. ते इथला रस्ता झाला पाहिजे, ते पानन झाली पाहिजे, इथे एक दोनशे लोक आहेत, त्यांची एवढी अडचण झाली, मतासाठी नाही, तो त्याचा स्वभावच आहे. मतासाठी बाबा कधीच काय बोलत नाही. इथं हे काम राहिलंय, तिथं ते काम राहिलंय, हे ध्येय वेडाने झपाटलेला एक उमेदवार आपल्याला मिळालेला आहे. आणि म्हणून आपण या दोन्ही उमेदवारांचं कामकाज बघितलेलं आहे. आणि म्हणून अमल महाडिक किती उजवे आहेत हे तुमच्या सगळ्यांच्या लक्षामध्ये आलं असेल. ते भाजपचे उमेदवार आहेत, ते मोदींचे उमेदवार आहेत, ते फडणवीस साहेबांचे उमेदवार आहेत. हे गांधीनगर काय बारकाय गाव? या महाराष्ट्रातल्या सगळ्यात जास्त रेव्हेन्यू कोण देत असेल तर ते गांधीनगर देते. तुम्ही सगळेजण, तुम्ही काय शासनाच्या योजनेवर जगत नाही आहे, तुम्ही सगळे कष्ट करताय, मेहनत करताय, रात्री अकरा अकरा बारा बारा वाजेपर्यंत दुकानं चालवताय, तेव्हा ही अर्थव्यवस्था वाढते. अर्थव्यवस्था वाढते, अर्थव्यवस्था वाढते, समृद्धी वाढते, म्हणजे नेमकं काय होतंय? त्या सगळ्यांचं तुमचं योगदान आहे. प्रधानमंत्री मोदीजी सांगतात की विकसित भारत संकल्प केलेला आहे, भारताला five dollar five trillion dollar economy बनवायची आहे, त्यामध्ये महाराष्ट्र वन ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीमध्ये जाणार आहे, त्यामध्ये कोल्हापूर आणि गांधीनगरचा सिंहाचा वाटा असणार आहे, सिंहाचा वाटा. आणि म्हणून मी तुम्हाला हा शब्द देतो, या मंदिराच्या समोर उभा आहे मी गणपतीच्या, या गांधीनगरला hi tech city, hi tech city. हैदराबादला कोण गेले का अलीकडं? हैदराबाद कसं झालंय? एकदम सुंदर, चकाचक सुंदर. हैदराबादच्या धर्तीवर गांधीनगरचा विकास झाला पाहिजे, हा शब्द मी अमल महाडिकांच्या वतीने आज तुमच्या समोर देतो.
आता नुसते रस्ते, गटार, लाईट, पाणी देऊन ह्या गोष्टी होत नसतात. प्रत्येक माणसाचं, प्रत्येक व्यक्तीचं, प्रत्येक महिलेचं जीवनमान उंचावलं पाहिजे. त्यांच्या घर प्रपंचामध्ये सुधारणा झाली पाहिजे. चांगलं पक्क छत त्यांना मिळालं पाहिजे. आज तुम्ही शंभर रुपये मिळवत असाल तर उद्या दोनशे रुपये मिळवण्याची क्षमता तुमची निर्माण झाली पाहिजे. हे करण्याची धमक फक्त आणि फक्त अमल महाडिकांच्या मध्ये आहे. हे मी हवेतल्या गोष्टी करत नाही. हे महायुतीचं सरकार जे आमचं आहे, तुम्ही बघा आज महाराष्ट्रामध्ये काय पद्धतीनं आज हे सरकार पैसे देते, कारण त्या सरकारकडे पैसे येत आहेत. भारतामध्ये फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट जेवढी येते त्यापैकी बावन्न टक्के इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रात यायला लागले. आणि महाराष्ट्रात येते म्हणजे कोल्हापूर महाराष्ट्रातच आहे ना. काही दोन मिनिटं थांब, कोल्हापूर महाराष्ट्रामध्येच आहे. म्हणून मी आपल्याला हे सांगण्यासाठी आलेलो आहे की आपल्याला या पद्धतीनं काम भविष्यात करायचं आहे. अनेक प्रश्न प्रलंबित होते, अनेक प्रश्न. अमल महाडिकांनी बऱ्यापैकी सगळं मार्गी लावण्याचा प्रयत्न केलाच होता. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अजूनही पाण्याच्या अडचणी आहेत. कचऱ्याचा ढीग जर तुम्ही तिकडे गेला नसाल कधी बावड्याला, तुम्ही जर बघितलं तर हिमालय एवढी ती कचऱ्याची ढीग झालेली आहे. कोण करणार आहे? चार आमदार आहेत काँग्रेसची, तर कोण त्या कचरा डेपोवर गेल्याला बघितलंय का? कृष्णराज महाडिक त्या कचऱ्याच्या गाडीत एक दिवस पाठी बसून गेला. मला आश्चर्यच वाटलं की काय काय करते पोरगे. कचऱ्याच्या गाडीत बसून कचरा गोळा करत करत ढाकरे ढिगार गेला. सांगितलं त्याने की मला जर संधी मिळाली तर मी या सगळ्याची विल्हेवाट लावेल. असे लोक, ऊर्जावान लोक, ताकदवान लोक, इच्छाशक्ती असणारे लोक आपल्या समोर आले पाहिजे. तुमच्या प्रॉपर्टी कार्डाचा इथला विषय किती वर्ष प्रलंबित आहे? हे दहा पंधरापैकी तेरा वर्ष मंत्री आहे. हे माजी पालकमंत्री इथं मंत्री म्हणून आहे. जर मंत्री करणार नाही तर कोण करणार? ती ग्रामपंचायत करणार आहे? तुमचे प्रश्न जे आहेत ते कोण ग्रामपंचायत सोडवणार आहे? म्हणजे मंत्री होऊन सुद्धा त्यांनी केलं नाही. म्हणून अमल महाडिक जर झाले तर शंभर टक्के अमल महाडिक मंत्री होणार आहेत. आणि या मंत्र्याच्या माध्यमातून इथला प्रॉपर्टी कार्डाचा प्रश्न, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, पिण्याच्या पाण्याची थेट पाईपलाईन बघताय का तुम्ही? तेरा वर्षापूर्वी बंटी पाटलांनी शपथ घेतली होती, अडीच वर्षात जर ही योजना पूर्ण नाही झाली तर मी राजकीय संन्यास घेईन, मी निवडणूक लढवणार नाही. त्यानंतर चार वेळा निवडणूक लढवली, अजून पाण्याचा पत्ता नाही. गेल्या वर्षी जाऊन त्या त्याच्यावर उभारला, एकटाच बसला ना, आंघोळ केली, अभ्यंग स्नान केलं, मग त्या पाण्याचा पत्ता नाही. काय का डिस्ट्रीब्युशन सिस्टमच नाही. पाणी हिथं आलं, हिथं द्यायचं, हिथं द्यायचं, हिथं द्यायचं, त्याला काही पाईपलाईन पाहिजे का नको? तिथं टाकी पाहिजे का नको? टाक्या नाही, पाईपलाईन नाही, पण पब्लिसिटी अशी करायची का मी सगळं कैवारी आहे पाण्याचा, पाण्याचा पत्ता नाही. अशा लोकांच्या हातामध्ये पंधरा वीस वर्ष झालं सत्ता आहे. आणि म्हणून म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे, एका बाजूला एक खोटारडे लोक आहेत, या खोटारड्या लोकांना नेस्तनाबूत करायचं आहे. या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की काँग्रेसचे पाच उमेदवार आहेत, पाचीच्या पाची पडणार, त्यामध्ये दक्षिणचा सुद्धा आमदार काँग्रेस आपल्याला पाडायचा आहे. त्याचा संकल्प आपण आज करूया. अमल महाडिक यांचं चिन्ह कमळ आहे, अमल महाडिक यांचं चिन्ह कमळ आहे.
क्षमस्व सर, फक्त चाळीस सेकंद राहिलेत आपल्याकडे.
या कमळ चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताधिक्यानं अमल महाडिकांना आशीर्वाद द्या ही विनंती करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.